एक भाग म्हणूनच आज सुनीलजी आलेले आहेत, छावा संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, काही भारतीय जनता पार्टीचे पण पदाधिकारी आहेत, ते सर्व आपल्या उपस्थितीमध्ये साहेब पक्षप्रवेश करणार आहेत. आणि म्हणून मी परत एकदा सर्वांच्या वतीने आपलं स्वागत करत असताना सुनीलजींना विनंती करतो की या पक्षप्रवेशासाठी या.
फक्त समोर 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 येऊ नका, समोर येऊ नका.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अक्षय भोसलेजी पण यांचाही प्रवेश या निमित्ताने होतो. आरतीताई मिसाळ, आरतीताई मिसाळ, मातंग एकता आंदोलन, आरतीताई मिसाळ या ताई पुढे. अरे या आरतीताई मिसाळ, मातंग एकता आंदोलनाचे थोडं मागे.
कोण? जुई जाधव.
राजेश परदेशी, राजेश परदेशी, क्रांतीवीर झोपडपट्टी संघटना, राजेश परदेशी या, या ताई, मागे, ताई मागे जाऊ. या राजेश परदेशी या पुढे. परदेशी या. ताई,
अरे कॅमेरे आहेत पुढे.
राम आलेकर.
बघ ना, बघ.
अरे बघ.
अरे त्याला म्हणा समोरच्या कॅमेराने त्याचा आणि पुढच्या कॅमेराने त्याचा व्हिडिओ काढणार पण.
फोटो काढतोय.
मागे या ना, थोडं झालं येऊ द्या. या पाठी या, थोडं पाठी या, थोडं पाठी या. ये चल पुढे चल.
दिनेशजी, एक मिनिट. बोला बोला बोला. जरा शांत.
हे मधले दोन मधले मधले काका काका तुम्ही पण बाजूला व्हा. अरे नाही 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 काका जरा डोके साईडला हा बस बस.
दादा काका.
आदरणीय पक्षप्रमुख, मी सर्वांचं धन्यवाद मानतो. साहेबांचं आशीर्वाद घेऊन मी माझं धन्यवाद मानतो की मी अशा परिवारामध्ये आलं की ज्या परिवारामध्ये जातीभेद धर्मभेद होत नाहीये, अशा परिवारामध्ये आज मला सामावून घेतलं. साहेब, तुमचं फार मनापासून धन्यवाद मानतो साहेब तुमचंही. मी आज स्वतःला आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी हे शब्द देतो साहेब की मी फक्त इलेक्शन पुरता आज तुमच्याकडे नाही, तर मी कायम याच्या पुढे तुमच्याबरोबर तुमच्या पायाशी असणार आहे, एवढं वचन या ठिकाणी देतो.
अजय माने, अजय माने माईक खाली घे.
सगळ्यांचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये आणि मातोश्रीमध्ये स्वागत. निवडणुकांचा सीझन चालू आहे. निवडणुकीमध्ये गडबड घोटाळा सुद्धा चालू आहे आणि यावेळेला पहिल्या प्रथम आपण ज्या निवडणुका अनुभवतो आहोत तो अनुभव फार वाईट आहे. म्हणजे नगर परिषदा, पंचायत, मग जिल्हा परिषद, महापालिका, पालिका या सगळ्या निवडणुका येत्या एकतीस जानेवारीच्या आत घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने निर्णय जरूर दिलेला आहे, आदेश जरूर दिलेला आहे. पण अजूनही मुंबई आणि इतर शहरातल्या मतदार याद्यांमध्ये जो प्रचंड घोळ आहे त्या घोळाबाबत तसं कोणीच बोलत नाही. त्याच्याबद्दल सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने लक्ष द्यायला पाहिजे, स्वतःहून लक्ष द्यायला पाहिजे. जसं काही ठिकाणी अगदी भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत असेल, इतर विषयांमध्ये असेल, सर्वोच्च न्यायालय न्यायालय स्वतःहून लक्ष घालतं, तसं हा लोकशाहीचा विषय आहे. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून लक्ष घातलं पाहिजे की या मतदार यादींमधला जो घोळ आहे त्या घोळाबाबत आपण काय करता आहात आणि तो घोळ जोपर्यंत निसरत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, असं मला असं वाटतं विनंती सर्वोच्च न्यायालयाला आम्हाला करायला पाहिजे. मात्र हे एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांमध्ये जी काय मारामारी सुरू आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपण इतर राज्यांमध्ये हे असे प्रकार होत, स्वतःची स्वतःच्या पक्षाची किंवा स्वतःच्या लोकांची सगळी काय करायची, घरं भरायची या दिशेने वाटचाल सुरू आहे. आणि अशा वेळेला आपण सगळे सुजाण, मी म्हणेन नुसते राजकारणी म्हणून नव्हे तर सुजाण नागरिक आता शिवसेनेकडे येत आहात, कारण जनतेला आता शिवसेना हा एकमेव प्रकाश दिसतोय जिच्या हातामध्ये मशाल आहे. तर तुमचं सगळ्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि.